नर्मदे हर, जय श्रीराम. नर्मदा जिल्ह्यातील शुक्लेश्वर ह्या गावातील या ठिकाणी तीन महादेवांच्या शिवलिंग आपण पाहू शकताय. त्यापैकी हे एक पट्टेश्वर महादेव, या ठिकाणी सोमेश्वर महादेव आणि ह्या ठिकाणी शुक्लेश्वर महादेव. ह्या तीनही महादेवांच्या ज्या शिवलिंगी आहेत ह्या पूर्ण स्वयंभू शिवलिंगी आहेत. आजच्या दिवशी ह्या महादेवांची यात्रा भरते. ह्या गावामध्ये भरपूर मोठी अशी यात्रा आज भरणार आहे. दरवर्षी जी कार्तिक एकादशी असते त्या एकादशीला ह्या यात्रा चालू होतात. जवळपास सात दिवस ही यात्रा चालते. नर्मदे हर, नर्मदे हर, जय श्रीराम.